अशा सगळ्या स्थितीमध्ये मनसे प्रमुख Raj Thackeray यांच्याशी घरोबा नको असा सल्ला भाजपा नेत्यांना कुणीही अचानक देत नाहीये. गेल्या काही दिवसांच्या पासून मनसे मराठी अमराठीचा मुद्दा पुन्हा जागवताना दिसतीये. त्यामुळे मनसेचा मुद्दा भाजपाला महागात पडू शकतो हा कळीचा मुद्दा आहे आणि हा मुद्दा कसा महागात पडू शकतो याचं आकलन भाजपाच्या नेत्यांनी करावं अशी अपेक्षा महायुतीतून व्यक्त होतीये. भारतीय जनता पार्टीच्या नफा नुकसानीच्या सोबत हाही मुद्दा उरतोच की मराठी अमराठीच्या मुद्द्यावर स्थापनेच्या 20 वर्षांनंतर परतणाऱ्या मनसेचं भवितव्य पुढे काय आहे. भाषिक अस्मितेचा जुनाच मुद्दा स्थापनेच्या 20 वर्षांनी मनसेनं पुन्हा एकदा उचललाय. त्यामागचं राजकारण समजण्याच्यासाठी आपल्याला लक्षात घ्यायला हवं की ज्या मुंबईमध्ये हा मुद्दा मनसे उचलतीये तिथलं भाषिक समीकरण आहे तरी कसं. 2011च्या जनगणनेच्या अनुसार मुंबईमध्ये 45% मराठी मतदार आहेत, तर हिंदी मतदारांची संख्या ही मुंबईमध्ये 20% आहे. गुजराती पण तेवढेच जवळपास 20% आहेत आणि इतर भाषिकांची संख्या 15% आहे. आता जर तुम्ही याचं गणित मांडलं तर दिसायला असंच दिसतं की अमराठी माणसं मुंबईत सर्वाधिक आहेत, पण जर राजकीय अर्थ काढायचा पाहिला तर तो असाच आहे की मराठी मतदार मुंबईत सर्वाधिक आहे. पण या सगळ्यामुळे आणखीनही मुद्दा उपस्थित राहतो, मतदार मुंबईत भलेही मराठी सर्वाधिक असो, मुंबईची भाषा मराठी आहे का? आणि त्याचं उत्तर आत्ता तरी कोणीही ठामपणे मुंबईतली व्यवहार भाषा मराठी आहे, मराठीच आहे, मराठीच राहील याबाबत होकार देत नाही. अशा स्थितीतही मनसे मराठीच्या मुद्द्यावर एकवटते, मराठीचा मुद्दा पुन्हा पुन्हा मांडते, आंदोलन जाहीर करते, मागे घेते. ताज्या घडामोडीमध्ये मनसेनं मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशनला इशारा दिलाय की जर समजा मेट्रो स्थानकाची नावं मराठीमध्ये दिसली नाहीत तर मेट्रो स्थानकाची काच फुटलेली असेल. त्याला निमित्त झालंय ते सिद्धिविनायक मंदिराच्या जवळच्या भूमिगत मेट्रो स्थानकाचं नाव. मेट्रो स्थानकाचं इथलं नाव इंग्रजीमध्ये आहे, सिद्धिविनायक मेट्रो स्टेशन असं इथं लिहिलंय. इंग्लिशमध्ये लिहिलेलं हे नाव मनसेला पटलेलं नाही आणि म्हणूनच नाव मराठीत लिहा अन्यथा काच फुटेल असा इशारा मनसैनिकांनी दिला आहे.
मनसेच्या या भूमिकेला आणि त्याच्याच जोडीला असलेल्या राज्यातल्या मराठी अमराठी वादाला उत्तर भारतीय लोकांनी गांभीर्यानं घेतलंय. उत्तर भारतीय आणि त्यात सुद्धा उत्तर भारतीय मुंबईकरांच्या विरोधात असलेली मनसेची भूमिका राष्ट्रीय पातळीवर चर्चेत आली आहे. संसदेच्या सभागृहामध्ये लोक जनशक्ती पक्षाच्या खासदारानं याची तक्रारही केली आहे.
कोई व्यक्ति यदि अपने मां, अपने पिता, अपने परिवार को छोड़कर किसी अन्य राज्य में जाकर यदि वो नौकरी करता है तो वो किसी शौक से नहीं करता, वो मजबूरी से करता है। और कोई भी कारखाने या उद्योग या व्यापारिक घराने यदि किसी कर्मचारी को अपने यहाँ पर नियुक्ति करते हैं तो उसको एहसान नहीं करते हैं, उसकी योग्यता के आधार पर करते हैं। तो योग्यता के आधार पर नौकरी पाने वाले महाराष्ट्र में पूर्वांचली हिंदी भाषियों पर लगातार एमएनएस के जो गुंडों के द्वारा मारपीट की जा रही है। मैं इस विषय को आपके माध्यम से इस सदन में रखना चाहता हूं। माननीय गृह मंत्री जी से और माननीय मुख्यमंत्री जी से महाराष्ट्र के अनुरोध करना चाहता हूं कि हिंदी भाषी, पूर्वांचली हिंदी भाषियों को आप संरक्षण देने का काम करें, क्योंकि जिनकी राजनीतिक अस्तित्व जिनका खोता जा रहा है एमएनएस मनसे के लोगों का, अब वो अपने खोई हुई राजनीतिक अस्मिता को पाने के लिए ओछी हरकत करने का काम कर रहे हैं। बस मैं यही कहना चाहूंगा।
मनसे ज्या वेळेला हिंदी भाषिकांच्या विरोधामध्ये त्यांचं स्वतःचं असं जनमत एकत्रित करत असते त्यावेळेला स्वाभाविकरित्या भारतीय जनता पार्टीवर एक दबाव निर्माण होतो. भारतीय जनता पार्टीच्यासाठी मुंबई प्रदेशामध्ये मराठी आणि त्याहीपेक्षा जास्त हिंदी भाषिक मतं ही लाभाची असतात. हिंदी भाषिक मतं जितकी एक गठ्ठा भाजपाकडे मुंबईमध्ये जात आहेत ती पाहता जर समजा मनसेशी Raj Thackeray यांचा म्हणजे मनसेच्या प्रमुख Raj Thackeray यांच्याशी भाजपाच्या नेत्यांचा घरोबा वाढला तर हिंदी भाषिकांमध्ये चलबिचल होणं स्वाभाविक आहे. असं घडत असताना उत्तर भारतीय लोकांचं प्रतिनिधित्व करण्याचा दावा केलेला हिंदू हा राज यांच्या कुंभमेळ्याच्या ताज्या वक्तव्यानं खवळलाय हे पण अधोरेखित होत आहे.
बँकेत जाऊन तुम्ही बँकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई केलं, ते पण हिंदू आहेत, म्हणजे तुम्ही हिंदू विरोधी आहेत. महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराजचा अपमान पण तुम्ही करताय. मराठा आरक्षणाला तुमचा सपोर्ट नाही. राजसाहेब ठाकरे, आपण केवळ उत्तर भारतीय नव्हे, मराठी लोकांचा पण विरोधक आहे. म्हणून मी तुमच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन ही याचिका केलेली आहे.
सुनील शुक्लाची भूमिका तसं पाहायला गेलं तर अद्याप बनतीये, म्हणजे ती पक्की झालेली नाही, परिपक्व नाही. अनेक वेळा त्याच्याकडून गडबडही होताना दिसतीये. पण या निमित्तानं हिंदी भाषिकांची मनसेच्या विरोधातली एकजूट अधोरेखित होतीये. मनसेच्या विरोधात अमराठी एकजूट होतीये ही बाब लक्षात येताच पक्षनेत्यांच्या संतापाचा कडेलोट झालाय.
आमच्या पक्षाची मान्यता राहावी की नाही राहावी ते कोण भैये ठरवणार काय? आणि जर आमच्या पक्षाची मान्यता रद्द व्हावी याच्यासाठी जर भैया प्रयत्न करणार असतील तर मग भैया नाही तर राहू द्यायचं की नाही राहू द्यायचं मुंबईत आणि महाराष्ट्रात, याचा आम्हालाही विचार करावा लागेल.
पण हा वाद चिघळण्याचा प्रयत्न कोणी करतं असं मला वाटतं का? कारण पत्र आलं, तुम्ही सगळ्यांनी.
मुळात तुम्ही याच्या मागचं षडयंत्र लक्षात घ्या. प्रादेशिक पक्षांना संपवण्याचं षडयंत्र हे भारतीय जनता पक्ष करते आणि हे त्यांचेच पिट्टू आहेत जे कोण आहेत आणि हे त्यांच्या माध्यमातून करायचा प्रयत्न करते, पण अशा गोष्टींना आम्ही घाबरत नाही.
हे सगळं प्रकरण इतक्यातच संपेल अशी अपेक्षा नाही, कारण आमदार खासदार नसलेल्या पक्षाची मान्यताच काढून घ्या अशी मागणी आता जोर धरते आहे. या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाला पत्रही लिहिण्यात आलंय. गृह मंत्रालयाच्या कडेही तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि सर्वोच्च न्यायालयातही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. आता प्रश्न असा उपस्थित राहतो की या सगळ्या लढाईमध्ये मनसे राजकीय दृष्ट्या आपलं अस्तित्व टिकवण्याच्यासाठी संघर्ष करतीये खरी, पण निवडणुकीच्या राजकारणात मनसेचं राजकीय अस्तित्व उरणार आहे का? निवडणूक आयोग नियमित राजकीय पक्षांच्या अस्तित्वाचा पाठपुरावा करत असतो आणि त्यातच निवडणूक चिन्ह आदेश क्रमांक 1968च्या अनुसार पक्षचिन्हाचं अस्तित्व ठरत असतं. मनसेच्या बाबतीतही हाच पाठपुरावा होणार आहे आणि त्यातच ठरेल की मनसेचं राजकीय अस्तित्व टिकेल का. पक्षचिन्ह टिकवण्याच्यासाठी कोणत्याही पक्षाला संसदीय प्रतिनिधित्व गरजेचं असतं, म्हणजेच त्याचे आमदार खासदार निवडून यायला हवेत, ही एक अट आहे. याच्या पलीकडे मतदान किती मिळवता हा सुद्धा मुद्दा येतोच. राजकीय पक्षानं किमान 1 ते जास्तीत जास्त 3 जागा तरी संबंधित क्षेत्रात जिंकायला हव्यात. म्हणजे जर त्यांनी विधानसभेच्या निवडणुका लढल्या तर त्यांना महाराष्ट्र विधानसभेत किमान 1 कमाल 3 जागा जिंकाव्या लागतील आणि जर समजा त्यांनी लोकसभेची निवडणूक लढली तर तिथे सुद्धा त्यांना 1 ते 3 खासदार आणावे लागतील.
समजा हे नाही जमलं तर विधानसभा असो की लोकसभा असो, राजकीय पक्षाला 3% पासून 8% मतं मिळवावीच लागतील. आता हे सगळं गणित समोर ठेवलं तर आपल्याला काय दिसतं? मनसेकडे 2019ला 1 तर 2024 मध्ये 0 आमदार आहेत आणि मनसेचा खासदार तर आजवर कधीच निवडून येऊ शकलेला नाही. अशा स्थितीमध्ये मनसेच्या समोरचं आव्हान खरं तर मोठं आहे आणि त्याच्या जोडीला हिंदी भाषिकांची एकजूट हे नवं आव्हान त्यांच्यासमोर उभं राहत आहे. राज ठाकरेंनी थोडासा वेळ काढला तर हिंदी भाषिकांच्या एकजुटीचा ते राजकीय लाभ घेऊ शकतात, पण तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रात निवडणुका होत आहेत तरी कधी? 5 वर्षांनी येणाऱ्या निवडणुकांच्यासाठी आत्तापासून मेहनत करायची तयारी मनसैनिकांची आहे का, हा कळीचा प्रश्न. विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.